थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला, पणती जपून ठेवा अंधार फार झाला. आले चहू दिशांनी तुफान विस्मृतीचे, आले चहू दिशांनी तुफान विस्मृतीचे, नाती जपून ठेवा अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला. शिशिरातल्या हिमात ते गोठतील श्वास, शिशिरातल्या हिमात ते गोठतील श्वास, हृदये जपून ठेवा अंधार फार झाला. पणती जपून ठेवा अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला. वनव्यात वास्तवांच्या होईल राख त्यांची, वनव्यात वास्तवांच्या होईल राख त्यांची, स्वप्ने जपून ठेवा अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला. पणती जपून ठेवा अंधार फार झाला. काळ्या ढगात वीज आहे पुन्हा टपून, काळ्या ढगात वीज आहे पुन्हा टपून, घरटी जपून ठेवा अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला. शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, शोधात कस्तुरीच्या आहेत पारधी हे, हरणे जपून ठेवा अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला. ते वाटतील परके आपलेच खास आता ते वाटतील परके, आपलेच खास आता हातात हात ठेवा, अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. हृदयात तेवणाऱ्या जखमातुनीच आता, हृदयात तेवणाऱ्या जखमातुनीच आता, कंदील एक लावा, अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. धन्यवाद. कवी मित्र हिमांशू जोशी यांचं हे गीत आहे. मी एक चाल आणि गायनाच्या माध्यमात आपल्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आवडलं तर जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. माझं यूट्यूब चॅनल अमोल कुमार वाघमारे. धन्यवाद.